बरोबर. मी राजू कीर्तने lok jivan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी या बुद्धलेणीच्या परिसरामध्ये आनंद बुद्ध विहार आहे. या आनंद विहारामध्ये बाहेर राज्यातील श्रामणेर लोक मुलं या ठिकाणी श्रामणेरची दीक्षा घेतात आणि बुद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर जातात. तसेच या ठिकाणी श्रामणेर शिबिराचे हॉस्टेल पूजनीय भंते चालवतात आणि या ठिकाणी बुद्ध धर्म रीतिरिवाजाप्रमाणे लग्नसुद्धा या ठिकाणी लावले जातात. सर्व राज्यभरामधून या ठिकाणी दरवर्षी एक धम्म परिषदसुद्धा या ठिकाणी घेतात आणि हा निसर्गरम्य परिसरामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका दर रविवारी या ठिकाणी बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना आणि पूजनीय भंतेच्या हस्ते धम्मदेशना त्यांना दिल्या जाते. तर पूजनीय भंते, वंदामी भंते. सध्या आता आषाढी पौर्णिमा येणार आहे आणि आषाढी पौर्णिमेला सर्व वारकरी संप्रदाय हे पंढरपूरला जातात. पण पूजनीय भंते, मला असं म्हणायचं आहे की काही आपले समाजातील जे विद्वान लोक आहेत ते असं म्हणतात की पंढ पं पंढरीचा पांडुरंग जो आहे तो पंढरीचा पांडुरंग असून ते तथागत बुद्धच आहेत. याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
हे बघा, अडीच हजार वर्षापूर्वी, इसवी सन ख्रिस्त पाचशे त्रेसष्ट वर्षापूर्वी भगवान बुद्ध या भारतभूमीमध्ये जन्म आलेले आहेत आणि हे संपूर्ण विश्वाला माहीत आहे. विश्वामध्ये जेवढे राष्ट्र आहेत त्या सर्व राष्ट्रांना माहीत आहे की हा तथागत सम्यक संबुद्धाचा भारत देश आहे. या भारत देशामध्ये भगवंत महापरिनिर्वाणाला गेल्यानंतर सम्राट अशोकांनी भगवान बुद्धांनी आपल्या जीवनामध्ये जे काही चौऱ्याऐंशी शिलालेख ताम्रपट कोरीव लेण्याच्या माध्यमातून चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंद याने भगवान बुद्धांनी आपल्या मुखातून चौऱ्याहत्तर हजार चौऱ्याऐंशी हजार प्रवचन दिली. त्या चौऱ्याऐंशी हजार प्रवचनावर, स्कंदावर सम्राट अशोकाने एक एक बुद्ध विहार, एक एक शिलालेख, ताम्रपट कोरीवलेले अशा प्रकारे निर्माण केलेले आहेत. त्या अगोदर कुठल्याही प्रकारे भगवंताची मूर्ती भारताच्या भूमीमध्ये स्थापित झालेली नव्हती. त्याचं श्रेय केवळ सम्राट अशोकांना जातं. भगवान बुद्ध बुद्धत्व प्राप्तीच्या अगोदर सहा वर्ष तप करून जेव्हा त्या डोंगरश्रीच्या पर्वतामध्ये बसले त्यावेळेस त्यांची स्थिती आणि कुशीनगरमध्ये रामबार स्तूप आहे जिथं भगवंत महापरिनिर्वाणाला गेले, असे हे पवित्र स्थळ भगवंताच्या जन्माची साक्ष देतात. त्यापैकी सारनाथ, बुद्धगया, कुशीनगर आणि लिंबोनी असे स्थळ चार स्थळ जगातल्या लोकांचे प्रेरणा स्थान आहेत. प्रत्येक राज्यामध्ये भगवंताच्या अस्थिवर एक स्तूप आहे, असे दहा स्तूप आहेत. काही ठिकाणी भगवंताच्या अस्थिवर विहार बांधण्यात आले. त्यापैकी महाराष्ट्रात सत्तावीसशे बुद्ध विहार आहेत, कोरीव लेणे आहेत. त्यापैकी पंढरपूर, त्याच्यानंतर नाशिक काळाराम मंदिर, त्याच्यानंतर परळी वैजनाथ, औंढा नागनाथ या ठिकाणी महाराष्ट्रात एकमेव असे जे पवित्र स्थळ आहेत ते केवळ बुद्धिस्ट आहेत. आजही तुम्ही त्या विहारात जर गेला औंढा नागनाथच्या, तर तिथं तुम्हाला त्या विहारावर, त्या मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर, वॉलवर तथागत सम्यक संबुद्ध पाहायला मिळेल. आतमध्ये सुद्धा बुद्धाची मूर्ती आहे. अशा प्रकारे बालाजीमध्ये सुद्धा बुद्ध आहे. अशा प्रत्येक विहारामध्ये बुद्ध आहेत. परंतु इथं सगळं ब्राह्मणीकरण झाल्यामुळं महार हा गावकुसाबाहेर राहणारा समाज, त्या महाराला गावामध्ये येण्यास मज्जाव होता आणि या ब्राह्मण लोकांनी बुद्धाच्या मूर्तीला विद्रूप करून, साड्या नेसून, काही वेगवेगळे जानवं घालून, वेगवेगळ्या प्रकारचा रूप देऊन ते महार लोकांच्या लक्षात येऊ नये की हे बुद्ध आहे म्हणून त्यांना बंदी केली. गावात मज्जाव केला, गावाच्या बाहेरच फिरावं, गावाच्या बाहेरच त्यांनी राहावं. अशा प्रकारे महाराष्ट्रामधले जे बुद्धिस्ट स्थळ आहेत ते ब्राह्मणांनी कब्जा करून घेऊन बसलेले आहेत. आजही पंढरपुरीचा पंढरपूरचा विठ्ठल पाहिला तुम्ही तर सद्धम्म पुंडरीक सूत्राचा उपदेश भगवान बुद्धांनी राजगिरीच्या डोंगरश्री पर्वतावर राजगिरीला जे शांती स्तूप आहे त्या शांती स्तूपावर भगवंतानी सद्धम्म पुंडरिक सूत्राचा उपदेश केलेला आहे. सद्धम्म पुंडरिक सूत्र म्हणजे काय? कमळ, पांडुरंग या शब्दाचा अर्थ कमळ होतो आणि कमळ हे केवळ त्या कमळावर सिद्धार्थ सम्यक संबुद्ध बसलेले आहेत. कमळ हे सद्धम्म पुंडरिक सूत्र अर्थात सम्यक संबुद्ध. केवळ जगामध्ये तुम्हाला सम्यक संबुद्धच या कमळावर बसलेला पाहायला मिळेल. परंतु मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंढरपूरला लहानपणी गेलो असताना तिथं अगोदर गोल असं चक्र होतं ज्याला कमळ म्हणतात. ते कमळ फोडलं, साईडनं फोडलं आणि त्या भगवंताच्या दोन्ही अंगठ्याच्या समोर तथागत बुद्ध अशा प्रकारे कोरलेलं मी पाहिलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यावेळेस मी चौदा पंधरा वर्षाचा असेल आणि त्यावेळेस त्या.